शेतकरी मित्रांनो नमस्कार. 9 जूनला आपण सदर सोयाबीन प्लॉटची ट्रॅक्टरच्या पेरणी यंत्राच्या सहाय्याने पेरणी केली होती. दोन ओळीतलं आपण अंतर साधारण 22 इंच ते 23 इंच ठेवलेलं आहे. आणि एकरी बियाणं आपण 16 किलो वापरलेलं आहे. याची उगवण क्षमता जवळपास 95%पेक्षा जास्त झालेली आहे. तर हे बियाणं आपण मागील वर्षी फुले दुर्वा या जातीचं एका शेतकऱ्याकडंच आणलं होतं, तेच बियाणं ठेवलं होतं. त्याला फक्त आपण बोरिक पावडर लावून ठेवली होती आणि पेरणीपूर्वी बीज प्रक्रिया केली होती. त्यामुळे उगवण क्षमता अतिशय चांगली झालेली आहे. कुठेही गॅप फिलिंग आपल्याला करायची गरज नाही, तुटाळा सांधायची गरज नाही आहे. जरी एखादा दुसरा दाणा गेला तरी ती फुटवा अतिशय जोमदार तिथे येऊन ते गॅप भरून काढत आहे. त्यामुळं उगवण क्षमता 95%पेक्षा जास्त वरती झालेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही देखील दरवर्षी बियाणं विकत न आणता चालू वर्षीच्या प्लॉटमधलं बियाणं पुढील वर्षासाठी धरून ते पेरणीसाठी वापरायला काय हरकत नाही. त्यामुळे बियाणांच्यावर जो होणारा खर्च आहे तो निश्चितच आपला वाचणार आहे. धन्यवाद शेतकरी.